हॅलो, welcome, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे गुढीपाडवा, त्यामुळे सगळ्यात आधी तर तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी माझी एक छोटीशी विक्टरी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. तर आज माझे नऊशे सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत. फार छोटीशी विक्टरी आहे, पण माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे, कारण मला वाटलं नव्हतं की इतक्या लवकर, म्हणजे हार्डली एक वीक झाला असेल आता, आणि इतक्या लवकर इतके लोक माझ्या या छोट्याशा फॅमिलीमध्ये इतके जॉईन होतील. So thank you so much की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करताय, लाईक करताय, माझे व्हिडिओज बघताय, त्यावर कॉमेंट्स करताय आणि मी असे बरेच इंटरेस्टिंग व्हिडिओज तुम्हा सगळ्यांसाठी घेऊन येत राहीन. So thank you so much. आणि आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी छान असा get ready with me video करणार आहे. माझा पहिलाच गेट रेडी विथ मीचा हा व्लॉग असेल, त्यामुळे मी अशी एकदम साधी आत्ता आहे, कारण मी खूप छान तयार होणार आहे साडी बिडी नेसून. So let's begin with makeup. Yes, so माझ्याकडे माझा हा बेस आहे. या बेसमध्ये मी हे प्रोडक्ट मिक्स करते आणि मग लावते. त्याने खूप छान असा ग्लो, एक असा नॅचरल ग्लो येतो मेकअपमध्ये. प्रोडक्टचं तुम्हाला नाव जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओ खाली कॉमेंट करा. मला आता खरंच माहीत नाही आहे त्याचं नाव, मला विचारावं लागेल माझ्या मेकअप आर्टिस्टला, ते मी विचारून तुम्हाला कोणा सांगेल. ओके, I think एवढा बास आहे. तसा मी खूप सटल मेकअप करते. जर घरातच सण असेल, कुठे बाहेर ऑडिशन नाही आहे, मीटिंग नाही आहे, तर मी खूप बेसिक सटल असा मेकअप करते. ओके, म्हणजे आवाज येणार काय आलं?
ते पॉज केलंय का ते?
नाही, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. आवाज नको ना करू. Oh my god. <laughs> Okay,
तुला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you.
हम्म.
हे असं गोंडस असं एक छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे माझ्या नवऱ्याने. Thank you. किती मल कॉटनची साडी आहे ना.
हम्म.
Thank you, thank you. म्हणून विचारलं का ते चालू आहे का?
हम्म. <laughs>
वा वा वा, छान कलर आहे, गुड चॉईस. तसा तुझा चॉईस चांगलाच आहे हे आम्हा सगळ्यांना माहिती आहे. किती छान आहे. आणि मला अशा साध्या कॉटनच्या फार आवडतात, अशा हेवी पेक्षा. Thank you.
ओके, मी विसरले मी काय कुठपर्यंत पोहोचले होते आपण. येस, एक मिनिट. शॅडो. तर मेकअपच्या आधी मी थोडंसं मॉइश्चरायझर, थोडंसं नाही भरपूर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन जे आपण मगाशी बघितलं ते लावते. आणि त्याच्या आधी मी म्हणजे मी सकाळी उठले की सगळ्यात आधी आईस फेस आयसिंग करते, कारण फेसवर आपल्या खूप इन्फ्लेमेशन असतं स्पेशली सकाळी उठल्यावर. सो ते फेस आयसिंगने सगळं असं छान सटल नॉर्मल फेस होऊन जातो. रोज नाही मी करत, जर शूट असेल, काही मीटिंग असेल तर करते. घरी असेल तर मी ते अवॉइड करते, कारण ऑफकोर्स कोणतीच गोष्ट तुम्ही अति केली तर त्याचे परिणामही विचित्र होऊ शकतात. आणि मी असं ऐकून आहे की फेस आयसिंगमुळे थोडासा फेस ड्राय सुद्धा होतो. ओके, <laughs> I शॅडोच्या बाबतीत मला फार नाही येत मला आय शॅडो सुद्धा. सो मी खूप नॅचरल असा एक हा माझा आवडता सगळ्यात आवडता शेड आहे, असा हलका ब्राउनिश, तो मी करते. आणि that's it. थोडंसं कॉन्टोरिंग जर साईडला मला वाटलं तर कॉन्टोरिंग थोडंसं. आज आपण थोडा प्रयत्न करूया कॉन्टोरिंगचा. हा डार्क शेड मी घेते आणि असं थोडं थोडं यूज केलेले आहेत, जरासे डार्क झाले तसं मला वाटतंय, बट नेवर माइंड. असं डोळ्यातही जातं कधी कधी. <laughs> ओके, बास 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 बास. थोडंसं फेस कटिंग हे फार महत्वाचं वाटतं मला, नाहीतर तुमचा फेस असं एकदम पेल वाटतो खूप, असा पांढरा पांढरा. फीचर्स तुमचे शार्प थोडेसे करणं महत्वाचं आहे. बेसमुळे पूर्ण एक पूर्ण सपाट असा एक स्किन टोन झालेला असतो तुमचा. येस, स्विस ब्युटीचं हे एक ब्लश ऑन नवीन आलेलं आहे माझ्याकडे. आलिया भटने आपल्याला सांगितलेलं असा डब्ल्यू काढायचा, सो तिच्यामुळे सगळे आता ब्लश ऑनचा डब्ल्यू फेसवर काढायला लागलेत. आई ग, छान अशी एक नायकाची नवीन लिपस्टिक आहे माझ्याकडे, जी मी फार कमी वापरते.
आणि आता फायनली मस्कारा. हा एक मस्कारा मला खूप आवडतो. हा हे बघा, माझ्याकडे खूप सेम मी ब्रँड्स रिपीट करत असते. माझी लिपस्टिक असेल किंवा मस्कारा असेल किंवा लूज पावडर असेल. ओके, सो अशा पद्धतीने आपला मेकअप झालेला आहे. आणि आता सगळ्यात डिफिकल्ट टास्क आहे हेअर. ग डोळ्यात काहीतरी गेलं. एनिवेज, आता आपण हेअर करूया. ठीक आहे. सो मी आता रिसेंटली हेअरकट केला आहे. सो या छोट्या केसांमध्ये आज मी आपला जुडा बनवायचा प्रयत्न करणार आहे. केस थोडे विरळ आहेत माझे, सो थोडंसं क्रिम्पिंग करू आतमध्ये, थोडेसे इथे कर्ल्स करू आणि बघू बनतोय का या एवढ्या केसांमध्ये. क्रिम्पिंग करावं लागतं. माझ्याकडे हा एक छोटासा क्रिम्पर आहे, ट्रॅव्हल करताना सुद्धा तुम्ही वापरू शकता. खूप खूप क्रिम्पिंग नाही करणार आहोत आपण, कारण आपल्याला कमीत कमी हेअर डॅमेज करून आपल्याला हेअरस्टाईल करायचं आहे. त्यामुळे फक्त आतल्या बाजूने जिथे आपल्याला बाउन्सची गरज असते. खूप दिवस झालं पण खाल्ले नाही आहेत पराठे.
मेथी.
मेथी हो दोन. हो ओके, बापरे. ओके, बस एवढंच करू शकते मी. सो आता तसा बाउन्स आलेला आहे क्रिम्पिंगमुळे, पण मी थोडंसं बॅककोम करणार आहे सो that अजून थोडासा बाउन्स येईल, कारण मी खूप जास्त काय नीटली आणि खूप मेहनतीने मी क्रिम्पिंग करत नाही. फार वरवरचं असतं माझं क्रिम्पिंग. असाच जुडा करू शकतो, थोडेसे याला असे वेव्स देऊन किंवा थोडेसे कर्ल्स करू आणि कर्ल्स करून पण करू शकतो, पण मला वाटते गरज नाही आहे, कारण आपण कुठे जास्त बाहेर जाणार नाही आहोत, घरीच आहे मी. घरीच पूजा करायची आहे आणि मग इथून मम्मी पप्पांकडे जायचं आहे. सो मला वाटते की एवढं ठीक आहे. सो हे आता मी सेट करून घेते.
सगळं डोळ्यात जाते आज माझ्या, केस, मेकअप सगळं. हाताची एक्सरसाइज होते हेअर करताना. सो हा मी थोडासा मुद्दाम मेसी ठेवलेला आहे कारण मला तसेच केस आवडतात. सो ह्याला मी खूप असं नीट नेटकं नाही लावलंय, उलट मी याला अजून असं गॅप गॅप देऊन याच्यावर स्प्रे करेन, म्हणजे तो असा छान मेसी जुडा वाटेल. <laughs> आता हा एक डोनट आहे माझ्याकडे, पण हा मला असं वाटतं की हा खूप मोठा आहे. हा एवढा मोठा डोनट लावायची गरज नाही आपल्याला. सो मी माझ्याच केसांना असं थोडंसं असं थोडंसं फोल्ड करून याच्यावर माझ्याकडे हा एक, I think याला फुंतरू बोलतात, फुंतरू आहे माझ्याकडे, ज्याला आपण असं रबर बँड सारखं लावू शकतो. आणि हे असं दिसतं. हे मी केलं
हम्म.
नाईस.
छान आहे.
असं शॉर्टकटवाली हेअरस्टाईल केली मी एकदम. याला आता मागे ठेवूया. तुझं काय, तू होणार आहेस काही रेडी वगैरे नाही? तू गिफ्ट दिलंयस मला, सो आज तुला सगळं माफ आहे. तू आज चड्डीत फिर, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. यार मी तुला गजरा आणायला सांगणार होते, मग ते मी विसरले. पण हे असे छान सुंदर रोज,
आणि ही साडी जेव्हा मी फोटोमध्ये बघितली तेव्हा मला तुझी ती ही आठवली साडी, अंतराची साडी आठवली, पिंक कलरची होती, सेम कलर, सेम कलर होता.
हा अंतराकडे पण अशीच एक साडी होती.
हा,
सो असं बरंच काही आहे माझ्याकडे.
ही छान आहे.
छान वाटतं रे, मला वाटलं नव्हतं एवढं चांगलं बनेल. तर आता आपण आता मी तुम्हाला माझी साडी दाखवणार आहे, जी खूप सुंदर आहे आणि खूप दिवसांपासून मला ती नेसायचं आहे. ओके, सो ही आहे माझी साडी, सरस्वती पैठणी यांनी मला पाठवलेली आणि ही खूप दिवसांपासून मला नेसायची होती. मी अंकिताच्या लग्नात ही साडी नेसणार होते, पण काही रिझनमुळे मला जाता नाही आलं. पण आज ती वेळ आली आहे जेव्हा मी ही माझी साडी नेसणार आहे. आणि हा असा खूप सुंदर त्याचा ब्लाऊज आहे. हो, केवढा मोठा झालाय पदर.
वेट करेल पूर्णपणे.
सोरया ज्वेलरीजने मला ही ज्वेलरी पाठवली आहे. माझा आणि बऱ्याच मराठी सेलिब्रिटीजचा हा खूप आवडता लाडका ब्रँड आहे. इतक्या सुंदर नाजूक अशा त्यांच्या ज्वेलरीज आहेत. सो हा जो सेट आहे, हा जे आम्ही मागवला तेव्हा मी थोडीशी डाऊटफुल होते, कारण जरा गोल्डन बीड्स आहे त्याच्यामध्ये आणि माझ्या साडीमध्ये सिल्वर आहेत, पण याच्यामध्ये व्हाईट मोती आणि हे ग्रीन स्टोन्स असल्यामुळे तो इतका छान असा कॉन्ट्रास्टमध्ये मॅच करतोय माझ्या साडीला. आणि हे असे खूप सुंदर आणि नाजूक ॲट the same time हे झुमके आहेत जे मला प्रचंड आवडलेत. आणि अशा दोन बँगल्स आहेत आणि दोन रिंग सुद्धा आहेत. आणि आता आपण एक छानशी सुंदरशी टिकली लावूया. ऑप्शन्स आहेत आपल्याकडे, एक तर चंद्रकोर आहे किंवा कुठली तरी छान कलरफुल अशी टिकली, प्लेन म्हणजे गोल टिकली, जी मला आवडली आहे ॲक्च्युली, छान दिसते ही, किंवा मग चंद्रकोर जी आपण नेहमीच लावतो ॲक्च्युली. सो मला आज असं वाटते की आज मी जरा ही प्लेन टिकली लावावी. नको, हा मारून झाल्यावर ह्याला छान ड्राय होऊ द्या. आ आले. आणि असे तीन रोजेस मी लावलेले आहेत. गजरा हा नेहमीच आपण लावतो आणि आज तो आणि आज तो माझ्याकडे अवेलेबल सुद्धा नाहीये. सो हे असं जरा रोजेस लावून मी कॉन्ट्रास्ट एक कॉम्बिनेशन करायचा प्रयत्न केलेला आहे, जो ऍक्च्युली खूप सुंदर दिसतोय असं मला वाटतं. या दोन सुंदर अशा रिंग्स पाठवल्यात सोरया ज्वेलरीजने. माझ्याकडे खूप सुंदर असं पी एन जीचं छोटंसं मंगळसूत्र आहे, असं खूपच गोंडस क्यूट छोटूसं असं माझं मंगळसूत्र आहे. एक सो असं हे माझं छोटूसं खूप क्यूट आणि माझं खूप फेवरेट वालं मंगळसूत्र आहे आणि ते घालून मी पूर्णपणे रेडी झाली आहे.
मांजर बघतीये मला.